नमस्कार. वर्ष दोन हजार पंचवीस वार्षिक राशीफल या शृंखलेचा आजचा हा आठवा भाग आहे आणि अर्थातच आज वृश्चिक राशीच्या जातकांविषयीची चर्चा होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांचे वर्ष दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य हे कसे असणार आहे याविषयी येथे ज्योतिषीय चर्चा आज आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वर्षफलाचा विचार करताना शनी, राहू, केतू आणि गुरु यांचा प्रामुख्याने विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीवर अधिक काळपर्यंत म्हणजे दीर्घकाळ स्थिर असतात आणि त्यामुळे त्याचे परिणामसुद्धा जातकावर दीर्घकाळ असतात आणि म्हणूनच येथे या ग्रहांचा विचार केलेला आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शनी, राहू, केतू आणि गुरु हे चारही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यापैकी शनी आणि राहू केतू हे राशी परिवर्तन केल्यानंतर वर्षभर त्याच स्थितीत असणार आहे, परंतु गुरु मात्र आपल्या अतिचार गतीत असल्याने मिथुन राशीत प्रवेश करेल आणि त्यानंतर अतिचार गतीने तो पुन्हा कर्क राशीत प्रवेश करेल आणि कर्क राशीतून वक्र अवस्थेत तो पुन्हा मिथुन राशीत येईल आणि पुन्हा तो कर्क राशीत जाणार आहे आणि म्हणूनच गुरुचे राशी परिवर्तन हे बदलणारे असणार आहे. वृश्चिक राशीचा विचार करता सध्या त्यांना ढय्या चालू आहे, त्यामुळे हा कालखंड त्यांना थोडासा त्रासदायकच म्हणावा लागेल. चतुर्थस्थ शनीची ही दृष्टी लग्नभावावर पडत असल्याने प्रत्येक कामात विलंबाचा अनुभव त्यांना येणार आहे आणि त्याचबरोबर पारिवारिक जबाबदाऱ्या देखील त्यांना सांभाळाव्या लागणार आहेत. मार्चपर्यंत कार्यक्षेत्रात सुद्धा अडचणी येण्याची शक्यता ही दिसून येत आहे. कोणतेही काम वेळेवर पूर्ण होणार नाही, त्यामुळे कामाचा ताण वाढणार आहे आणि सरकारी क्षेत्रामध्ये सुद्धा ही स्थिती थोडी त्रासदायकच म्हणावी लागेल. कामामध्ये विलंब, थोडी उदासीनता अशा रीतीने शनीचे हे परिणाम आहे. परंतु सध्या गुरु हा वृश्चिक राशीला अनुकूल आहे, त्यामुळे त्यावर मात करता येणे शक्य आहे. परंतु शनी जेव्हा राशी परिवर्तन करेल तेव्हा तो मीन राशीत जाईल आणि वृश्चिक राशीच्या जातकांसाठी तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल आणि हा कालखंड हा मात्र तुमचा कस लागणारा असणार आहे. त्यामुळे या कालखंडामध्ये सावधानतेने वाटचाल करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी हा गुरु शनी हा ग्रह जेव्हा तुमच्यासाठी पंचम भावात जाईल त्यावेळेस हा शनी तुम्हाला संततीविषयक चिंता हा निर्माण करणार आहे. परंतु गुरुचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अष्टम भावात होणार आहे आणि हा गुरु तुम्हाला हा फारशी अनुकूलता देणार मात्र नाही, परंतु असे असले तरी देखील संशोधन क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे. आणि हा गुरु अतिचार गतीने जेव्हा पुढील भावात म्हणजे कर्क राशीत जाईल त्यावेळेस वृश्चिक राशीसाठी तो भाग्यभावात जाईल आणि या कालखंडात त्यांना त्यांच्या भाग्याची जोड मिळणार आहे. या गुरुची दृष्टी तृतीय भावावर पडत असल्याने करिअरच्या दृष्टीने सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. आणि हा कालखंड आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. या कालखंडात धार्मिक कृत्यांविषयीची सुद्धा तुमची रुची वाढणार आहे आणि त्याचबरोबर तीर्थयात्रा करणार असाल तरी त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. परंतु एकंदरीत वर्षभरासाठी वृश्चिक राशीने सावधानतेने राहणे हे त्यांच्यासाठी हिताचे आहे. ध्यानधारणा, गूढ ज्ञान याकडे जर तुमचा कल असेल तर त्यासाठी अष्टम भावातील हा गुरु म्हणजे मिथुन राशीतील गुरु तुम्हाला मदत करणार आहे. आणि राहू केतू यांचे परिवर्तन हे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि राहू हा वृश्चिक राशीसाठी चतुर्थ भावात तर केतू हा दशम भावात येणार आहे. चतुर्थ भावातील गुरु हा चतुर्थ भावातील राहू हा फारशी शुभ फळे देत नाही, कारण हा भाव तुमच्या सुखांचा भाव आहे, सर्वात जास्त मातृसुखाचा भाव आहे. त्यामुळे तुमच्या घरगुती सुखामध्ये किंवा मातृसुखामध्ये हा भाव कमतरता निर्माण करणारा आहे. घरामध्ये कलह तसेच मातृस्वास्थ्याची चिंता या कालखंडात तुम्हाला संभवताना दिसते. मित्रांपासून सुद्धा हे वर्ष तुम्ही सावधानतेने राहावे असंच सांगत आहे. आपले कोणत्याही गोष्टी, गोपनीय गोष्टी दुसऱ्यांशी शेअर करू नये. मित्रांशी सुद्धा मतभेद होण्याची शक्यता हा राहू देत आहे. राहूच्या कालखंडामध्ये मातृस्वास्थ्याविषयक चिंता किंवा आईच्या हाडांची दुखणी तसेच जुनाट संधिवात इत्यादी विषयी जर तुम्हाला काही त्रास असतील तर त्यात काळजी घेण्याचे सुचवत आहे. करिअरसाठी मात्र हा राहू तुमच्यासाठी चांगला आहे. चढ उतार हे राहणारच आहेत, परंतु त्यावर सुद्धा तुम्ही मात करू शकाल. व्यापाऱ्यांसाठी गुंतवणूक करणार असाल तर त्यांनी सुद्धा ती सावधानते करा सावधानतेने करावी. अचल संपत्ती, वास्तू इत्यादी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी कायदेशीर बाबींची पूर्तता ही आधी नीट पाहून मगच पुढील पाऊल टाकावे. आर्थिक गुंतवणूक ही मोठ्या प्रमाणात सध्या तरी नको आणि मारुतीची किंवा गणेशाची उपासना तुम्हालाही फलदायी ठरणार आहे, कारण तुमच्यासाठी पंचमस्थ शनी हा आव्हाने निर्माण करणार आहे.
त्यासाठी मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा शनिवारी मारुतीच्या मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. तसेच राहूचे अशुभत्व कमी होण्यासाठी केशराचा तिलक आपल्या कपाळावर लागाव लावावा. गुरुची दृष्टी ही वास्तुस्थानावर पडत आहे, त्यामुळे घरातील वातावरण हे शांत होण्यास त्यामुळे मदत मिळणार आहे. आणि स्वतःच्या स्वास्थ्यासाठी श्री शंकराची उपासना वृश्चिक राशीच्या जातकांनी अवश्य करावी आणि त्यासाठी कुशाने युक्त असलेले जल त्याने श्री शंकराला शंकराला प्रत्येक सोमवारी अभिषेक घालावा. आणि प्रेमीजनांचा जर विचार करायचा झाल्यास तर त्यांच्यासाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे अनुकूल असलेले दिसत नाही. वादविवाद होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि दाम्पत्य जीवनसुद्धा मतभेद असल्यास त्यामध्ये वितुष्टता निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे तुमचे दाम्पत्य जीवन हे अस्थिर बनू शकते, याची तुम्ही काळजी घेणे आवश्यक आहे. आणि यावर मात करण्यासाठी सामंजस्य ठेवणे हा मूळ उपाय आहे. आणि त्यानंतर देवीची आराधना करणे आणि प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य अर्पण करणे, त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. आणि विद्यार्थी वर्गाचा विचार करता हे वर्ष त्यांच्यासाठी चांगले असणार आहे, कारण अष्टमातील गुरु हा उच्च शिक्षण दाखवतो. नवमातील गुरुची दृष्टी पंचम भाव म्हणजे शिक्षण भावावर पडत असल्याने प्राथमिक शिक्षण घेणारे म्हणजे डिग्रीपर्यंत शिक्षण घेणारे त्यांच्यासाठी सुद्धा हा चांगला भाव आहे. अशा रीतीने वृश्चिक राशीचे आजचे राशी भविष्य आपण पाहिले आहे. पुढील भावामध्ये धनुराशीच्या जातकांची चर्चा घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यायोगे त्याच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आज येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.